नमस्कार. आज वसईमधील नामवंत थॉमस बाप्तिस्टा ज्युनियर कॉलेज ह्या ठिकाणी प्रदर्शन भरवलेले आहे आणि ह्या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी आणि ह्या प्रदर्शन ज्या ज्या मुलांनी ह्या ठिकाणी भाग घेतलेला आहे त्यांचा अजून त्यांना जोमाने काम करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वसईचे मेंढपाळ बिशप थॉमस डिसोजा हे देखील आज ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी संपूर्ण एक्झिबिशन प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं त्यामध्ये मुलांना विचारपूस देखील चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आता आपण त्यांच्याशीच बोलूया. बिशप साहेब, नमस्कार. तुम्ही आज जे काही प्रदर्शन बघितलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रदर्शन पाहिल्यानंतर माझं मन आनंदाने भरून आलेलं आहे आणि म्हणून सर्वप्रथम फादर किरण यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना सहकार्य करणारे या सगळी फौज, जे आपली स्टाफ आहे, नॉन टीचिंग आणि टीचिंग स्टाफ आहे, तसेच विद्यार्थी आणि त्यांचे पालक आहेत, त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. धर्म प्रांतातर्फे त्यांना मी शुभेच्छा देत आहे. या प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य मी पाहिलं की बऱ्याचशा ठिकाणी हल्ली सायन्सवर फोकस केलं जातं आणि सायन्स एक्झिबिशन असंच सांगितलं जातं, परंतु ह्या प्रदर्शनामध्ये सायन्स यांच्याबरोबर जणू काही आपण कल्चर आणि इतिहास, हिस्ट्री आणि आपली संस्कृती आहे त्याच्यावर देखील एक चांगला भर दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या पुढे जो प्रश्न आहे पर्यावरणाचा, त्या पर्यावरणाच्या प्रश्नावर चिंतन करण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सगळ्यांना त्यांनी जणू काही आवाहन केलेलं आहे आणि म्हणून त्याबद्दल मी त्यांचे खास अभिनंदन करत आहे.
असेच प्रदर्शन अजून देखील आपल्या धर्मप्रांताच्या ज्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, ह्याच्यामध्ये वसईतील संस्कृती जपण्यासाठी तुम्ही काही प्रकर्षाने अजून काही एक विचार केलेला आहे का?
निश्चितच <clears throat> आपल्या शैक्षणिक आयोगातर्फे प्रदर्शन भरवण्याचा प्रकल्प आपण सुचवत आहोत. हेतू हा की विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक ज्ञान नाही तर त्यांचं व्यक्तिमत्व विकास व्हावं, त्यांच्यामधील जे उपजत गुण आहेत त्यांना वाव मिळावा आणि शिक्षण म्हणजे केवळ शाळेची जबाबदारी नाही तर पालकांची देखील एक महत्त्वाची जबाबदारी आहे. याचा सांगड घालण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे प्रदर्शन निश्चितच उपयोगी ठरत असतात. Education should be the overall development of the student आणि म्हणून त्यांच्या विद्यार्थ्यांच्या जीवनाला जणू काही एक दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून असे एक्झिबिशन खूप फायदेशीर ठरणार आहेत. इतकंच नाही तर आपले जे समस्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत त्यावर चिंतन झालं पाहिजे आणि चिंतन करण्यासाठी हे प्रदर्शन आपल्याला मदत करू शकतात.
आज थॉमस बाप्टिस्टा कॉलेज हे 50 वर्ष पूर्ण करत आहे, ह्याबद्दल तुमचं मनात काय, तुम्हाला काय वाटतंय?
आपल्या धर्मप्रांताचं हे ज्युनियर कॉलेज, मी सांगितलं त्याप्रमाणे की आपल्या धर्मप्रांताची जणू काही शान आहे आणि गेली 50 वर्ष अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत आणि हे विद्यार्थी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले सेवाकार्य करीत आहेत आणि म्हणून त्याबद्दल परमेश्वराचे प्रथम आभार आणि या संस्थेचे सगळे मॅनेजर्स, सगळे प्रिन्सिपल्स आणि स्टाफ ज्यांनी आपले हे विद्यार्थी घडवलेले आहेत त्यांना मी धन्यवाद देत आहे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करीत आहे.
तर बिशप महोदयांनी सांगितलेलं आहे, बिशप महोदयाचं म्हणणं देखील जी काही नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच प्रकारे त्यांचं देखील मानस पहिल्यापासून आहे. त्यांचं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांनी शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाऊन फक्त शैक्षणिक ज्ञान नाही तर त्यांचा परिपूर्ण असा विकास झाला पाहिजे आणि त्यासोबत त्यांनी पर्यावरणाशी देखील आपली सांगड घातली पाहिजे. हेच म्हणणं बिशपांनी देखील सांगितलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, नमस्कार.